नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात आपल्या गटाला काटाकीर लढती बघायला मिळत आहेत. मित्रांनो, आज मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा आणि उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन, मित्रांनो हा एक टॉपचा पायरा आज आपला बघायला भेटला. गाडीवरती स्वतः विठ्ठल नाना बसले होते. आज विठ्ठल नानांचा तेजा पडला नाही, कारण तेजाने काल लोणंदला फायनलचा गुलाल घेतला आहे, दोन नंबर केला आहे राजासोबत. आणि मित्रांनो, आज भुंगा आणि अर्जुन गट क्रमांक एकोणीसमध्ये खुला असा गटपास केला आहे. चांगली अशी गाडी टॉपला पडली आहे. ही गाडी चांगल्या चांगल्या गाड्यांना मित्रांनो नक्कीच टक्कर देईल. आणि स्वतः विठ्ठल नाना मित्रांनो गाडीवरती आहेत. तुफान असा स्पीड लागला आहे गाडीला. पुन्हा एकदा जाऊन गट क्रमांक एकोणीस पी थ्री लाईव्हवरती तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. यापुढील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येतील. बकासूरसुद्धा कोणत्या गटात पळेल हे थोड्याच वेळात मित्रांनो अपडेट देतो, त्यासाठी चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.